पांडुरंगाची गोडी नवनाथाला, गुरुदत्ता महादेवाला, पांडुरंगा शिवशंकरा भोलेनाथा राम प्रभू नारायणा. आई अंबिका देवीला, भवानी देवीला, महाकालीला, इथलाई जुगाई झोपे सुराला, उदयगिरी सातेरी देवी न माऊली देवी.
काका, तुमचं वय काय?
वय 75 वर्ष.
काकांचं वय 75 वर्ष आहे आणि 75 वर्षाच्या वयाला काकांचा आवाज बघा, कडक लागलेला आहे आवाज. म्हणजे कलाकाराची ही खासियत असते, कलाकाराला वय नसतं, हे काकांनी आज पुन्हा दाखवून दिलंय.
पारुशी भाषा नाही येत कुणाला, येती होती भैर्जे नायकाला, येती एक पिंगळ्याला, येती शिवाजी महाराजाला, तीन भाषाचा होता येडा.
तुमचा व्हिडिओ अख्खा महाराष्ट्र, देश किंवा देशाच्या बाहेरही लोक जे मराठी लोक राहतात, कोकणातली लोक राहतात, ते नक्की बघतील. कुठून आलात काका?
सांगली सांगली सांगली.
सांगलीवर ना? मग तुम्ही इकडेच असता की कसं काय करत?
वर्षाला कधीतरी येतो इकडं, वर्षाला येतो.
अच्छा. मग मग वर्षाला इथे कुठे कुठे फिरता इकडे?
इथं असेच आपलं कुडाळ, vengurla, सावंतवाडी, इकडं कणकवली, तुमची malvan, अशा परिसरात फिरतो.
हां हां. हम्म. अच्छा अच्छा. आणि म्हणजे काय करता मग, राहता कुठे, कसं काय करता?
रात्री म्हणजे हे असा पूर्वीचा धंदा आहे आमचा, पूर्वीपासून.
हां
हे काय मागून आणलेला धंदा नाही, हे पूर्वी शिवाजी महाराजाच्या काळापासून आलेला धंदा आहे.
हां. अच्छा.
रात्रीचा डाका लागत नव्हता म्हणून पिंगळा जोशी झाला.
हां.
ती समधी घोष असं घेणार आणि शिवाजी राजाला बातमी देणार.
हम्म.
अशा बाबतीत गावात राहिली ती गावात राहिली, आम्ही बाहेर पडलो ती बाहेर पडली,
हां
असं झालं ते.
हां
समजलं का? आता त्याचा इतिहास फार मोठा आहे का ते आता कोण मानत नाही ना त्याला, कोण मानत नाही.
हां हां हां. नाही मानत नाही अशातला भाग नाही.
नाही नाही नाही, सरकारी म्हणणार, राजकारणात म्हणणार ऐक मानतात,
असं ते काय आहे, ते ते कोणाला ऐकतात, कोणाला मानतात, आणि ज्यांना मानतात त्यांना गंडवल्या कमी करतात काय ते.
<laughs> असं होऊन बसले आता.
<laughs> हां. त्यामुळे ते नाही मानतील तेवढे सुखी असतील माणसं, असं म्हणायला हरकत नाही.
खरं आहे खरं खरं आहे खरं आहे.
हां. पण तुमचं याला काय एक्झॅक्टली याला काय म्हणतात, म्हणजे ह्या पिंगळा जोशी म्हणतात, बरोबर आहे.
ह्याला पिंगळा जोशी म्हणत. हां, पिंगळा जोशी.
हां
हे रात्री फिरतो आम्ही, ही दिवसा डमरू वाजवायचं नाही, रात्रीचं वाजवायचं.
हां.
रात्रीचं झाकून ठेवला आणि हे दिवसाचा काढला, ती रात्रीचा ती वाजवायचा नाही.
अच्छा अच्छा. हां हां. रात्रीचं वेगळं असतं, दिवसाचं वेगळं असतं.
हां, वेगळं असा नियम आहे त्याचा.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां
पाल पिंगळा घोबाट टिटवीचं गणित जाणतो, गावात काय होणार ती घडतंय, चारी बाजूतनं काय पक्षी ओरडते त्याचं पक्षाची भाषा जाणतंय, असा त्याचा नियम आहे.
हां हां. अच्छा.
ही देवाचं मंदिर आहे, आत्मा तोच परमेश्वर. देव देवळात नाही, देव माणसाजवळ आहे, तर त्याला मानत नाही कोण. बरं का ना? आपल्या हिंदू धर्मात नियम आहे, सकाळपारी उठून देवाच्या पाया पडायच्या वाटणीत आवय शिरीनं नवऱ्याच्या पाया पडावं, तोच भाग्यवान. तिला देवसुद्धा भीतो.
तिला देवसुद्धा भेटतो. बाईच्या जातीचा नवरा हे पती परमेश्वर आहे. बाईच्या अंगावरला अलंकार निघून गेला तर बाई भूत झाली. तिला मान देवत्याचा सवासणीचा हाती कुकवाचा नाही. समजलं का बोल? नवरा आहे म्हणून तिला सवासीन मानली जाते, म्हणून तिला मान आहे. आणि नवरा नसल्यावर मान नाही. म्हणून बाईच्या जातीचा नवरा परमेश्वर. ज्याला आई वडिलाच्या पोटी एखादा मुलगा जन्मला, त्यानं आई वडिलाची सेवा केली तर त्याला देव पावला. जर सेवा करत नाही, आई वडिलाची सेवा करत नाही, पंढरीला जातो, त्याला पाप आहे. तिथंच तुझी पंढरी आणि तसं काय, असा त्याचा नियम आहे. नकर कोण मानत नाही. धन्य देवाची करणी, नारळात पाणी, पांडुरंगाची गोडी, पांडुरंगाची गोडी, नवनाथाला गुरुदत्ता महादेवाला, पांडुरंगा शिवशंकरा भोलेनाथा राम प्रभू नारायणा. आई अंबिका देवीला, भवानी देवीला, महाकालीला, इटलाई जुगाई झोपे सुराला, उदयगिरी सातेरी देवी न माऊली देवी. आई भराडी आई हो गे जागी, इडी पिढी बाळाची जाऊ दे, घराची पिढा निघू दे, केले दान कडला जाऊ दे, मनातली इच्छा पुरी हुदी. घरादाराचा येडा, संसाराचा तिडा, बाळाचा निघू दे येडा, पै पाहुण्यात घेण्या देण्यात महत्वाच्या कामात बाळाच्या कर्तव्यीत गिरी पिढी बाळाची जाऊ दे. दान केले कर्णानं, दान केले चांगुनानं, दान केले अनुसयानं, दान धर्म ही का जन्म, दान धर्म ही का जन्म, फिरून येणार नाही जन्म, धर्म धर्म येतो संग, केले दान कडेला जाऊ दे, 33 कोटी देवाला दान पोचू दे. बाळ बच्चे म्हातार हुदे, घराला अमरावत लागू दे, कोटानी कोट चालू दे, केले दान पुरे हुदी. समाधानीचा येडा, घरादाराचे पिढा, चारी बाजूचा तिडान, पांडुरंगा हुए जागा शिवशंकरा. भावा बंदात गण गोत्रात पै पाहुण्या चुलत पुतण्या जावा जावात, भावा भावात माय लेकरात नवरा बायकूत, चारी कोपरे इकिरे चालू दे, चारी बाजू कडेला जाऊ दे. धरल्याले काम कडेला जाणार, मनातली इच्छा पुरी होणार, बाळाची जोड लागणार, मन मोकळं न चालणार, कर्तव्य सुखी चालू दे.
आई भवानी देवीला महाकालीला चारी बाजूला रेवनाथाला शतनाथाला भूतनाथाला चारी बाजूला इडी पिढी बाळाची जाऊ दे. मनातलं कोड सुद्धा होऊ दे, करतरी सुख लागू दे, केले दान कडला जाऊ दे, घरादाराची पीडा नष्ट होऊ दे. काय समाधान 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 रे बाळाचं समाधान. पांडुरंग तुमच्या हातात द्या, काढा कुठून.
काढला.
माझा पिल्लू बस जुना माणूस आहे, जुना.
<laughs>
काळा कपडा घालू नका, काळा कपडा भाग्य नाही. शनिवारी केस कापू नका. मोठा मुलगा भाग्यवान आहे, त्याला जरा सांभाळून घ्या. जरा फाटणं बोललं की चिपकाट चिपकाट, म्हणून जुना माणूस.
<laughs>
कळलं का बोल? त्याच्या आईनं त्याला हाणायचं नाही, खरकाट्यात हाणायचं नाही जेवताना. ते मोठा दोष आहे. तो जुना माणूस आहे, हा घरचा मालक थळाचा. समजतं का माझा बोल? असं त्या बाळाचा इंजिनियर डॉक्टरची पदवी आहे त्याला. समजतं का ना? बाहेरगावी प्रवास होईल, विमानातनं प्रवास करेल, असं बाळाचं भाग्य आहे. नागाची फडी कपाळात आहे. समजतं का बोल? ह्या जागात एक सर्प फिरतंय, ब्रह्मनिस्थळी स्थळ आहे आसपास. त्या देवाची राखण आहे तुम्हाला, कमी पडत नाही. समजतं का बोल? तुमच्या देवाला तंतर मंतर चालत नाही, काळा कपडा चालत नाही. भक्ती फार तुमची मोठी यांना. आई वडिलाचं तुम्हाला पुण्य, तसंच बाळाचं तुमच्या कौतुक. समाधान होणार तीन ताळात, तीन ताळात समाधान होणार. फेऱ्याला दान, कडेला दान. किती बाबा मुलगा तुम्हाला एवढाच माझा वाघ भाग्यवान मुलगा जन्मला तुमच्या पोटी, हिरा जन्मला हिरा. कळलं का? 17 पोरं जन्मून उपयोग नाही. माझं म्हणणं कळतं का? 100 कैरव होते, 5च पांडव होते. जन्माव हिरा तर एक शिवाजी महाराजासारखा हिरा जन्माव, सुभाषचंद्र बोस सारखा हिरा जन्माव, तर नराच्या जन्माला यावावं. अरे नरा कृती करा, नाही तर उपजत मरा, मेल्याला बरा. कुठली तरी कृती केली पाहिजे तर तो मुलगा. तसा माझा वाघ समाधानीचा मुलगा येऊ, अनुभवी मुलगा आहे. जगाला आपलं ज्ञान जगाला देणार, जगाचं बी ज्ञान आपण घेणार. कळलं का? त्याला टाकून देणार नाही, त्या जगाचं ज्ञान टाकून देणार नाही, त्याचा वापर करणार. मनात बसलं तर त्याच्या वापरानं ह्याच्यापासून आपला फायदा का तोटा आहे असा मुलगा जाणणारा माणूस आहे. समजतं का भाऊ? असं ह्या मुलाचं भाग्य आहे. मला सांगा, ह्या महाराष्ट्रात कमीत कमी 10 लाखाच्या पुढं लोक अजून भटकत फिरतंय. फिरते म्हणजे काहीतरी फिरत नाही. जसं पाल ठोकले, जसं झोपडी ठोकले, ती सुद्धा त्यांच्या जागावर नावावर नाही. उठा उठा उठाय, सरकारी जागा आहे म्हणते. त्याला मागं बी नाही आणि पुढं बी नाही, त्याचा वाल्याच कोण नाही.
मग तसं ती भटकत भटकत अशी फिरलेली आहे.
जिथे तुम्ही सांगलीला म्हणजे हे सेटल झालेले आहात तिथे स्वतःचं तुमचं घर घरदार आहेत काय संपत म्हणजे?
आता आम्ही आता स्वतः झालो, आता आमचं समजा झालं.
अच्छा.
आम्ही काय केले आता माहिती आहे का, ह्या 10-20 वर्षात, ह्या 10-20 वर्षात आम्ही मुलांची नावं लावून आता शाळा शिकवून कुठं तर मुलं आपली नोकरी लावून कुठं तर भाजी भाकर आता ह्या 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 पिढीत खायला लागले.
तुमचा पिंगळे समाज वेगळा, वासुदेववाले ते वेगळा समाज, नंदी ढवळीवाला वेगळा, असे किती जातीचे समाज आहेत आपल्या?
वेगळी वेगळी नंदी ढवळीवाला वेगळा वेगळा. हे जाती म्हणजे 96 कुळी कसा मराठा आहे तशी 96 कुळीत ही जात मोडलेली आहे.
हा तुमची.
जाती सांगतो तुम्हाला.
हा.
मुसलमानात झाला फकीर, मुसलमानात झाला फकीर, हिंदू धर्मात झाला पिंगळा जोशी. सांगतो तुम्हाला ऐका कथा. पारुशी भाषा नाही येत कुणाला, येती होती भैरजे नायकाला, येती एक पिंगळ्याला, येती शिवाजी महाराजाला. तीन भाषाचा होता येडा. जर एखादा माणूस तकुंड येत असला तर मानवी आला म्हणायचा. मानवी म्हणजे माणूस. हे पारुशी भाषा होती. हे पारुशी भाषा गोपलीत ह्या तिघापाशीच होती, दुसऱ्याजवळ कोणाजवळ नव्हती. 100 माणूस जर बसलं तर ती भाषा शिवाजी महाराजाला आणि भैरजी नायकाला ह्या पिंगळ्यालाच माहिती, नाही तर दुसऱ्याला कोणाला माहिती होती. मग त्या भाषेचा उपयोग कुणी केला नाही. पारुशी भाषा ही कुणालाच माहिती नाही अजून. खपळ, खपळ म्हणजे जा, घासक म्हणजे ये, मानवी आला म्हणजे माणूस आला, असा आत निरूप जात होता. त्याच्या देखोर त्या माणूस येतो का नाही, त्याच्या देखोर निरूप जात होता. त्या माणसाला ही भाषा कळत नव्हती.
तुमच्या लहानपणी तुम्ही तुमच्या वडिलांसोबत असं जायचे का बाहेर?
होय,
म्हणजे शिकवण हे शिकला जे काय असेल.
हे वडिलाचंच शहाणपण आम्हाला, वडिलाचंच आम्हाला शहाणपण, वडिलाचीच कर्तव्य आमच्याजवळ.
हां हां
आमच्याजवळ काय आहे? समाधान, समाधान. आमच्याजवळ काय नाही. काय सांगितले माहिती आहे का अण्णा?
हां.
पाण्यातला मासा, पाण्यातला मासा झोपी गुपची कैसा, जावं त्याच्या वंश कळ त्याला. एकामेकाच्या वंशाला गेल्याशिवाय काय करणार? कळतं का माझा बोल? डॉक्टरचा मुलगा डॉक्टरच होतो, शिक्षकचा मुलगा शिक्षकच होतो, मंत्र्याचा मुलगा मंत्रीच होतो. त्याचा नियम आहे. कळलं का? असा त्याचा एक स्थूल आहे. तसंच आमची जी पूर्वीची कला आलेली आहे, हे कला फार सुंदर आहे. तर ह्या कलेचा उपयोग करणारा माणूस पाहिजे. आम्ही दुसरं काय सांगत नाही लोकांना. तुमचं भलं होईल, तुमचं चांगलं होईल, तुमचं वाईट होईल असं सांगत नाही. ह्या वाटेनं जाऊ नका, ह्या वाटेनं जावा. समाधानी होणार आईवडिलाची सेवा करा. तुमच्या देवाला विसरू नका, त्या देवावर लक्ष ठेवा. दारूची संगत करू नका, दुष्ट लोकांच्या नादी लागू नका. हे सांगणं कर्तव्य आमचं आहे. ऐकलं बरं, नाही तर त्याच्या भोग ती भोगणार.
आम्ही बाकीचं काही सांगत नाही, दिल ती दान घेणार. किंवा आम्हाला तुम्ही एवढंच दिलं तेवढंच दिलं, आम्ही काय तुमच्यात राबायला आलेलो नाही, काय आमचे तसे मालकी हक नाही. तुम्ही दिल तीच दान घेणार. 100 रुपये दिलं तर दिलं, तर 1 रुपया दिला तर दिला, तर दानच आहे. दान दिलेच म्हणून आहे का काय आहे? दान दिले म्हणून आहे. तो स्वमानानं जर आम्ही घेतलं तर तुम्हाला फायदा आहे. कळलं? तुम्ही स्वमनानं आम्हाला दिलं तर तुम्हाला भाग्य आहे. म्हणून सांगितले, आगीन म्हणती जाळून मारीन, पाणी म्हणतो बुडवून मारीन, आणि धर्म म्हणतो वर काढीन. म्हणून हे दान धर्म आहे. धर्म मोठमोठ्याने केले, धर्म चांगुणाने केला, धर्म अनुसयानं केला, धर्म रामप्रभूने सुद्धा केले. दान केले कोठाना कोठी, राम आले दशरथाच्या पोटी. हे दान आहे यांना म्हणून सांगितले. दान धर्म हीच जन्म, पुन्हा जन्म नाही. 84 लक्ष येऊन फिरता नरधया जन्माला एकदाच आला, धर्म नाही केला जन्म वाया गेला.
अगोदर ते हे वाजवायचे, डफ नाही त्याला काय म्हणतात, संबळ,
काय? संबळ.
100 ती गोंधळी लोक,
संबळ वाज. हा,
गोंधळी, तो गोंधळी समाज.
गोंधळी गोंधळी मुसलमानात फकीर झाला, हिंदू धर्मात पिंगळा झाला, त्याच्याच बरोबर सगळ्या दरविशी झाला.
अच्छा.
ती सापवाले आहेत का दरविशी खेळत होती पहिले दरविशी, इकडं आमच्या हिंदू धर्मात देऊळवाला झाला.
हा,
देऊळवाला गुबू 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 ती डुसकर घेऊन.
यांचा पण अभ्यास, हे सांगून सांगून यांचा पण दांडगा अभ्यास असतो.
हो हो.
हां, तर अशा ह्या ज्या आहेत, हे मोठा खेळ आहे का ते खेळ आता कोण मानत नाही.
आता तुम्ही परत गावाकडे कधी जाता?
आता हे 10-12 दिवसानं हे आता आंब्याचा सीझन संपला की आम्ही गावाला जातो आणि पुन्हा पाऊस चालू होतो, मिरग चालू होतो.
किती महिने, किती दिवस फिरता? <laughs> हं, हं.
मग त्या मिरगात आमच्याकडे पेरण्या बाजरीच्या शाळवाच्या असतात, त्यावेळेला मिरगात आम्ही काय येत नाही, पाऊस तिकडं कोकणला जास्त असतो, त्याच्यामुळं आम्ही येत नाही.
<laughs> हा, खूपच असतो.
मग गणपतीला आम्ही येतो.
<laughs>
गणपतीला तुमच्या कोकणची देवाची भक्ती मोठी आहे, मग त्या कोकणात गणपतीला आला की दिवाळीला जातो.
हो. हा.
दिवाळीला जर आम्ही गेलो आणि एक 70 आणि 15 दिवस राहिलो की मग होळीला येतो.
हं. हा.
होळी म्हणजे ह्याला शिमग्याला. मग शिमगा करून गेलो पाडव्याला जातो, पाडवा करून आलो की मग पुन्हा आता 10-12 दिवसांनी जातो. झालं. सांग.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली ही कला, वापरलेली एवढ्यासाठी की संदेश एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणे किंवा गुप्त माहिती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणे.
सोम्या दे ना.
बहिर्जी नाईक यांनी वापरलेली ही उत्तम अशी ही कला आणि पारंपरिक कला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून ही कला चालत आली आहे, पण महाराजांनी या कलेचा योग्य उपयोग आणि या कलेतली खरी गोम जाणली आणि त्याचा महाराष्ट्रासाठी, स्वराज्यासाठी योग्य वापर केला. आज काका इथे आहेत. काका, तुमचं वय काय?
वय 75 वर्ष.
काकांचं वय 75 वर्ष आहे आणि 75 वर्षाच्या वयाला काकांचा आवाज बघा, कडक लागलेला आहे आवाज. म्हणजे कलाकाराची ही खासियत असते, कलाकाराला वय नसतं, हे काकांनी आज पुन्हा दाखवून दिलंय. आणि काका असेच सगळीकडे सांगलीहून आले आहेत, कोकणात फिरतात, काही दिवस इकडे असतात, यानंतर का कुठे आता दुसरीकडे गावाकडे जातात आणि त्यांची कला सादर करतात.
गावी
खरंच खूप कौतुक आणि एक सलाम आहे महाराष्ट्रातल्या मातीतल्या या कलाकारांसाठी. काका, खूप कौतुक आणि पुढच्या वेळेला मी असेन, तुम्ही आलात तर आपण पुढच्या वेळेला नक्की भेटू. आणि हा तुमचा व्हिडिओ अख्खा महाराष्ट्र, देश किंवा देशाच्या बाहेरही लोक जे मराठी लोक राहतात, कोकणातली लोक राहतात, ते नक्की बघतील. Thank you so much काका.
पांडुरंगाची गोडी नवनाथाला, गुरुदत्ता महादेवाला, पांडुरंगा शिवशंकरा भोलेनाथा राम प्रभू नारायणा.